संगणक प्रयोगशाळा जळून खाक, विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू. निपाणी तालुक्यातील श्रीपेवाडी गावाच्या जे. एम. संकपाळ हायस्कूलला शनिवारी काळाने ग्रासल्यासारखं दृश्य पाहायला मिळालं. अचानक झालेल्या विद्युत शॉर्टसर्किटमुळे शाळेच्या संगणक प्रयोगशाळेला भीषण आग लागून 25हून अधिक संगणक क्षणार्धात राख झाले. विद्यार्थ्यांनी स्वप्न रंगवलेल्या त्या वर्गखोलीत आता केवळ जळलेल्या तारांचा व धुरांचा वास शिल्लक राहिला आहे. शिक्षणासाठी नवनवीन तंत्रज्ञानाची आस लावलेल्या 800पेक्षा अधिक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू उभे ठाकले. मात्र या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनंतर रविवारी माजी मंत्री व निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी शाळेला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. विद्यार्थ्यांच्या वेदना जाणून घेत त्यांनी मोठा दिलासा दिला. 25 संगणक आगीत जळून गेले असले तरी विद्यार्थ्यांचं स्वप्न जळून जाऊ देणार नाही. माझ्या आमदार निधीतून नवीन संगणक तात्काळ उपलब्ध करून दिले जातील. वर्गखोलीची दुरुस्तीही तातडीने होईल. स्पर्धेच्या या युगात संगणक शिक्षण हीच खरी गरज आहे. शासनाकडून अनुदान मिळवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे, असे आश्वासन त्यांनी दिले. त्यांच्या आश्वासनामुळे पालक व ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर थोडी दिलासा देणारी झलक दिसली. याप्रसंगी शाळेचे अध्यक्ष अशोक पुजारी, उपाध्यक्ष व संचालक अविनाश पाटील, दत्तात्रय वडगावे, गजानन शिंदे, समित सासने, सिद्धू नराटे, प्रभाकर पाटील, सागर चेंडके, पिंटू सासने, सागर पाटील, बाबुराव लाटकर, विजय जबडे, प्रशांत पाटील, प्राचार्य जे. एस. जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.